पनवेल महापालिका हद्दीतील नागरिकांना चांगल्या दर्जाच्या सुविधा मिळाव्यात या उद्देशाने खुटारी येथील रस्त्याचे काँक्रिटीकरण आमदार प्रशांत ठाकूर यांच्या जिल्हा वार्षिक योजनेतून करण्यात येणार आहे. भारतीय जनता पार्टीचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते शनिवारी या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. पनवेल महापालिका हद्दीमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकासाची कामे मार्गी लागत असून नागरिकांना चांगल्या दर्जाच्या सुविधा उपलब्ध होत आहेत. त्यानुसार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या जिल्हा वार्षिक योजनेतून खुटारी येथील रस्त्याच्या काँक्रिटीकरण करण्यासाठी निधी उपलब्ध झाला आहे. खुटारी येथील गंगाराम म्हात्रे ते परशुराम म्हात्रे यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण केले जाणार आहे. हे काम 26,29,777 रुपये निधीतून पूर्ण करण्यात येणार आहे. या कामाचे भूमिपूजन अरुण शेठ भगत यांच्या हस्ते शनिवारी झाले. यावेळी भाजपचे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, भाजपचे पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, नंदकुमार म्हात्रे, प्रभाग क्रमांक 1च्या अध्यक्षा लीना म्हात्रे, बूथ अध्यक्ष हरिश्चंद्र म्हात्रे, माजी सरपंच संतोष पाटील, प्रभाग क्रमांक 1चे अध्यक्ष दीपक पाटील, सरचिटणीस रमेश मडवी, नरेश म्हात्रे, नेहाल ठाकूर, मंगेश एनकर, अंकुश पाटील, अभिमन्यू पोरजी, विजय म्हात्रे, निवृत्ती म्हात्रे, किशोर म्हात्रे, संतोष म्हात्रे, गणेश म्हात्रे, निकेश म्हात्रे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थाने पनवेल तालुक्याचा विकास करत असताना खुटारी गावामध्ये आज या 26,29,000च्या निधी देऊन चांगलं रोड बनवण्याचं काम आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आपण करत आहोत. आणि पनवेलचा विकास साधत असताना गावोगाव रोज अरुणशेठ भगत साहेब किंवा मंडळाचे अध्यक्ष हे सातत्याने प्रत्येक गावामध्ये कुठल्या ना कुठल्या कामाचा भूमिपूजन हे रोज सुरूच आहे. प्रशांतदादा ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आपण सातत्यानं पनवेलचा विकास साधत असताना प्रत्येक गावामध्ये चांगला निधी देऊन पनवेल तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असणारे आपले सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब हेच खऱ्या अर्थाने पनवेलचे विकास पुरुष आहे.